मित्रांनो, डिप्लोमा इन फार्मसी अर्थात D.Pharmचा फायनल इयरचा जो पेपर आहे तो झालेला आहे आणि त्यानंतर बरेच विद्यार्थी आता एक प्रश्न वारंवार विचारत आहेत, ते म्हणजे या ठिकाणी direct second year B.Pharm, ज्याला आपण लॅटरल एंट्री B.Pharm म्हणतो, की डिप्लोमा झाल्यानंतर तुम्हाला थेट दुसऱ्या वर्षात डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळतं, ते कधीपासून सुरू होईल? तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा डिप्लोमाचा फायनल इयरचा MSBTEकडून पेपर्स आहेत ते झालेले आहेत, मात्र रिझल्ट कधी येणार आहे तर तो रिझल्ट आहे जूनच्या थर्ड वीकमध्ये, म्हणजे साधारणपणे जूनच्या एंडपर्यंत तो रिझल्ट येईल आणि तो रिझल्ट आल्यानंतर साधारणपणे पुढच्या 15-20 दिवसात ही जी ॲडमिशनची प्रोसेस आहे ती सुरू होत असते. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की बरेच विद्यार्थी गॅप घेतलेला असतो, म्हणजे त्यांचं डिप्लोमा ऑलरेडी मागच्या वर्षी कंप्लीट झालेला असतो, पण ॲडमिशन न मिळाल्यामुळे यावर्षी त्या ॲडमिशनमध्ये पार्टिसिपेट होत असतात. तर लक्षात ठेवा, यावर्षी जे डिप्लोमा फायनल इयर झालेला आहे त्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट आल्यानंतर 15 ते 20 दिवसात ही ॲडमिशन प्रोसेस सुरू होते. बरं, ही ॲडमिशन प्रोसेस कुठे सुरू होते तर लक्षात ठेवा, CET सेलच्या वेबसाईटवरतीच ॲडमिशन प्रोसेस होते. जर तुमचा गॅप असेल तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट लागेल आणि तुम्हाला CET द्यायची गरज नाही. तुमच्या डिप्लोमाच्या मार्क्सवरून या ठिकाणी तुमचं हे B.Pharmचं सेकंड इयरचं ॲडमिशन होत असतं, लॅटरल एंट्रीचं ॲडमिशन होत असतं. डॉक्युमेंट कोणकोणते लागतील तर लक्षात ठेवा, तुमचे डिप्लोमाचे रिझल्ट, 12thचे रिझल्ट, 10thचे रिझल्ट लागतील. त्याशिवाय तुमचं नॅशनॅलिटी डोमासाईल सर्टिफिकेट, ते नसेल तर तुमचं कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट, त्याच्यावरती नॅशनॅलिटी इंडियन असा उल्लेख असेल तर ते देखील चालतं. गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट लागेल. इन्कम सर्टिफिकेट काढून ठेवा. तुमचं जे काही कॅटेगरीचे डॉक्युमेंट आहेत, caste certificate, caste validity, non creamy layer, ह्या सगळ्या गोष्टी असणं गरजेचं आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा. मराठा आरक्षण लागू असल्यामुळं SEBC certificate तुम्ही काढणं गरजेचं आहे. व्हॅलिडिटी लगेच नाही मिळाली तर त्याला वेळ दिला जातो, पण आत्ताच प्रोसेसला लागा, डॉक्युमेंट मिळून जातील. मराठा आरक्षण लागू असल्यामुळं मराठा समाजाला EWSचा लाभ घेता येत नाही आहे राज्यामध्ये, त्यामुळे तुमच्याकडे SEBC प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. सध्या तो विषय कोर्टात आहे, भविष्यात जर काही बदल झाला, मराठा आरक्षण कॅन्सल झालं तर पुन्हा नव्यानं EWS दिलं जाऊ शकतं, पण तो निर्णय काय होईल तो पुढचा आहे. सध्या तरी SEBC certificate असणं गरजेचं आहे. अर्थात तुमचे जे कॉमन डाऊट आहेत, ॲडमिशन प्रोसेस कधी सुरू होईल तर जुलैच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये direct second year B.Pharm admission सुरू होईल. जर तुमचा गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट लागेल, अदरवाईज गॅप सर्टिफिकेटची गरज नाही आहे. 10th 12thचे रिझल्ट, डिप्लोमाचे रिझल्ट लागतील, कास्ट कॅटेगरीचे सर्व डॉक्युमेंट लागतील, नॅशनॅलिटी डोमासाईल सर्टिफिकेट ते नसेल तर कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा, कारण स्कॉलरशिपसाठी त्या गोष्टी लागत असतात. आता वेळ आहे तर मिळालेल्या वेळामध्ये हे सर्व डॉक्युमेंट काढून ठेवा. CETची आवश्यकता नाही. बऱ्याच जणांना पुन्हा पुन्हा तो डाऊट पडतो की B.Pharmला ॲडमिशन घेताना, म्हणजे डिप्लोमानंतर डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmला ॲडमिशन घेताना CET द्यावी लागते का, तर नाही, तुमच्या डिप्लोमाच्या मार्क्सवरूनच डायरेक्ट सेकंड इयरचं ॲडमिशन हे होत असतं. ठीक आहे, तर अजूनही तुमचे काही डाऊट्स असतील तर ते खाली कमेंट करा, येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचे उत्तर दिले जातील. अजून एक डाऊट बरेच जण विचारतात की जी एक्झिट एक्झाम डिप्लोमाला लागू झालेली आहे ती एक्झिट एक्झाम पास होणं न होणं किंवा त्या एक्झिट एक्झामचा आणि Direct second year B.Pharm ॲडमिशनचा काही संबंध आहे का, तर नाही आहे. लक्षात ठेवा, direct second year B.Pharm admission हे तुम्ही हायर एज्युकेशन घेताय आणि एक्झिट एक्झाम ही तुम्हाला डिप्लोमानंतर फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करण्यासाठी एक्झाम आहे, त्या दोन्हीचा काही संबंध नाही. हां, तुम्हाला मात्र डिप्लोमाच्या बेसिसवरती जे फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करायचं आहे त्याच्यासाठी ती एक्झिट एक्झाम द्यावी लागेल. मात्र सध्या तो एक्झिट एक्झामचा विषय पेंडिंग असल्यामुळे त्याबाबत अद्याप कुठलंही अपडेट नाही, तो कोर्टात विषय पेंडिंग आहे. त्याबाबतही जे काही अपडेट येईल ते मी देईल. बाकी तुमच्या काही शंका असतील खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी तुमचे डिप्लोमा कंप्लीट झालेले विद्यार्थी आहेत Direct second year B.Pharmला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.